हे पहा किती छान ही रेसिपी दिसत आहे. तर हे आहे अरबीपासून बनवलेली मी रेसिपी आहे. अगदी वरतून क्रिस्पी आणि आतमधून अगदी सॉफ्ट अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तर आता अरबीपासून हे कसं काय बनवायचं त्याकरता तुम्हाला माझी पूर्ण रेसिपी पाहावी लागेल. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे तुम्ही पाहू शकता इथे हे आहे अरबी. बऱ्याच ठिकाणी याला रानआळू असंही म्हणतात. तर आज आपण याच्यापासून एक अशी छान रेसिपी तयार करणार आहोत जी तुमच्या लहान मुलांनाही आवडेल आणि मोठ्यांनाही आवडेल. खूपच अगदी सोपी पद्धत आहे याची करायची. तुम्हाला मी याचं साहित्य दाखवते. ह्याकरता लागणारं साहित्य आहे खूप कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होते ही रेसिपी. आपल्याला लागेल इथे लिंबू. इथे मी अर्धा लिंबू घेतला आहे दोन तुकडे करून. गरम मसाला थोडासा, चटणी लागेल थोडीशी चवीपुरती, थोडा चाट मसाला, चवीपुरतं मीठ आणि आता आपल्या इथे पाणी लागेल हे शिजवण्याकरता आणि तेल तळण्याकरता. बस इतकं कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते आणि खूप चविष्ट लागते, अगदी रुचकर लागते, मुलंही छान खाऊ शकतात. आता आपण सरळ कृतीकडे वळूया. आता आपण हे जे असे रा रानआळू किंवा अरबी, इकडे आमच्याकडे अरबी असं म्हणतात, तुमच्या इथे याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याला ह्या अरबीला ना आपण छान धुवून घ्यायची, कारण की ही जमिनीमध्ये असते ना, तिला खूप माती वगैरे असते. आता आपण हिला स्वच्छ धुवून घेऊ, मग तुम्हाला मी पुढची प्रोसेस सांगते. हे बघा इथे मी छान हे धुवून घेतले आहेत. असे याला मस्त धुवून घ्यायचे, याच्यामधली सगळी माती ना काढून टाकायची आहे. दोन तीन पाण्याने याला स्वच्छ धुतले आहे मी. आता आपण याला ना कुकरच्या भांड्यात शिजत ठेवूया. पहिले आपण कुकरच्या भांड्यात पाणी टाकून घेऊया. हे बुडेल इतपत आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि आपल्याला यांना याच्यात असे जे अख्खेचे अख्खे टाकायचे आहेत, कापून टाकायचे नाही, कारण की आतमधून ना हे चिकट असतात जराशे. बऱ्याचदा याची भाजी मुलांना आवडत नाही, मुलं बघूनच हे खाण्याकरता आनाकानी करतात. तर तुम्ही ही मी सांगितलेली रेसिपी नक्की ट्राय करा, मुलांनाही फार आवडेल आणि खूप टेस्टी लागते, रुचकर लागते. आता आपण याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकू. हे पहा अगदी हे बुडेल ना इतपत पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत हे जे आपण लिंबू घेतलेत ना, हे लिंबू आपल्याला याच्यात टाकून द्यायचं आहे. आता इथे माझे हे आळू कमी आहेत अरबी, त्याच्यामुळे मी अर्धाच लिंबू टाकते. जर तुमच्याकडे जास्त असेल तुम्ही पूर्ण एक लिंबू किंवा अर्धा लिंबू टाकू शकता, त्याच्या क्वांटिटीनुसार त्याला आपल्याला लिंबू टाकायचा आहे. आता इथे मी हा लिंबू का टाकला आहे, तर ही जी अरबी असते ना ही थोडीशी ना याच्यामुळे आपली घसा खवखवतो, म्हणजे आपल्या आळूचे पानं कसे असतात त्याच्यामुळे घसा खवखवतो, तर याच्यामुळे पण घसा खवखवतो, त्याच्यामुळे घशाला खाज येऊ नये म्हणून आपण याच्यामध्ये लिंबू टाकतो आहे.
तर लिंबू टाकून आता आपण याची दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. जास्त शिजवायचं नाही आहे याला, फक्त दोन शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे आपल्याला फक्त त्याचं वरचं साल ना निघायला पाहिजे आणि थोडंसं ते शिजलं पाहिजे. त्यामुळे दोन शिट्ट्या घेऊ आपण. मग तुम्हाला मी पुढची प्रोसेस दाखवते. हे बघा, इथं आता एक शिट्टी झाली आहे. आता आपण इकडे अजून एक शिट्टी काढून घेऊ. बघा, दुसरी शिट्टी झाली आहे माझी. आता मी ह्या स्टेजला गॅस बंद करून देईन. थोडीशी वाफ येऊ द्यायची आणि गॅस आपला बंद करून द्यायचा आहे आपण. हे बघा, इथे माझी वाफ आली आहे याच्यामध्ये कुकरमध्ये. आता मी हा गॅस बंद केला आहे. आता आपलं कुकर आहे ना थोडा थंड होऊस तोपर्यंत, त्याची वाफ निघूस तोपर्यंत याला थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आपली अरबी बाहेर काढूया. हे बघा, इथे माझी ही अरबी अशी आपण ही अरबी ना पन्नास टक्के शिजवायची आहे. कधी कधी काय असतं, अरबी मोठ्या साईजमध्ये पण असते. आता मला ही लहान साईजमध्ये भेटली आहे, तर मोठी साईज जर असेल ना तर तिला शिजायला थोडा वेळ लागेल तुम्हाला. तर तुम्हाला त्याकरता तीन चार शिट्ट्या घ्याव्या लागतील. आता मी इथे दोन शिट्ट्या आणि एक वाफ काढून घेतली, म्हणजे अशा अडीच शिट्ट्या मी घेतलेल्या आहे याच्यामध्ये. तर आपल्याला हिला पूर्णपणे शिजवायची नाही आहे आणि ओव्हरकुक तर बिलकुल नाही करायची. हिला फक्त पन्नास टक्के म्हणजे आपला चाकू जाईल असे आपल्याला हिला शिजवायची आहे, म्हणजे आपल्याला हिचं साल काढता येईल असं. आणि लिंबू टाकल्यामुळे काय होतं तर आपल्याला खवखवणार नाही ते खाताना, त्यामुळे आपण इथे लिंबू टाकलेला आहे. आता आपण याला ना एका प्लेटिंगमध्ये काढून घेऊया आणि मग हिचे साल काढू थंड झाल्यावरती. आता आपण हिला प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, असं हिला पूर्ण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हिला थंड झाल्यावरती मग आपण याचे साल काढूया. हे पाच सगळे काढून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे करायला, थोडे वीस पंचवीस मिनटं लागतात, पण खाण्याकरता अगदी पाच मिनिटात संपणार संपणारी ही रेसिपी आहे. मुलंही अगदी आवडीने खातील, पाच मिनटं पण त्यांना लागणार नाही ही संपवायला, जर तुम्ही अशा प्र पद्धतीने बनवली तर. असे छान अगदी काढून घ्यायचे आहे यांना आणि थंड होऊ द्यायचं आहे. मग तुम्हाला मी पुढची प्रोसेस सांगते हिला करण्याची. माझ्या मुलीला पण खूप आवडते ही. पहिले भाजी करायची तर भाजी खायची नाही ती, पण मी ज्यावेळी तिला असं करून दिलं त्यावेळी ती स्वतः मला सांगते आता की मम्मी अरबी घेऊन ये आणि मला अशी करून दे. तिच्याकरता मला खास ही मार्केटमधून आणावी लागते. आता आपल्याला ही थंड होऊ द्यायची, त्यानंतर आपण याचे साल काढूया. हे बघा, अशा पद्धतीने याचं हे असं साल आहे ना ते काढून घ्यायचं आहे वरचं, म्हणजे ही साल काढल्यावरती अशी दिसेल. आणि बघा, दाब दाबल्यावर तुम्हाला कळतं आहे की ही हिला पूर्णपणे मी शिजू दिलेली नाही आहे, हिला फक्त मी पन्नास टक्केपर्यंत शिजवले आहे. याची जेव्हा पुढची प्रोसेस करू आपण तेव्हा त्या प्रोसेसमध्ये ही पूर्णपणे शिजेल. आता मी हे बाकीचे पूर्ण याचे साल काढून घेते. आता इथे आपण साल काढतोय तोपर्यंत ना आपण एका कढईमध्ये इथे ना डीप फ्राय करायला तेल टाकून घेऊया. म्हणजे तुमचं हे डीप फ्राय होईल पण तुम्ही इथे तेल टाकायचं आहे तुमच्या अंदाजे. बघा, मी इथे एवढं टाकलेलं आहे, म्हणजे इकडे आपलं तेल पण गरम होईल तोपर्यंत आपल्या इकडे याचे साल काढून होतील.
हे पहा, इथे मी सगळ्याचे असे साल काढून घेते. हे साल काढायला थोडंसं तुम्हाला जड जाईल, कारण की कसं आहे आपण याला पूर्णपणे शिजवलेलं नाही आहे ना, त्याच्यामुळे त्याचे छान असे साल काढून घ्यायचे. जर तुमची अरबी थोडीशी मोठ्या आकाराची असेल, लांब असेल तर तिला शिजायला थोडा वेळ लागेल. तुम्हाला चार शिट्ट्या पण घ्याव्या लागतील. आता मला इथे दोन अडीच शिट्ट्या लागलेल्या आहेत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आता इकडे माझं तेलही तापलेलं आहे. तर आता आपण जास्त वेळ न वाया न घालता आपल्याला हे तेल आहे ना छान मीडियम आचेवरती मस्त गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये ही अरबी ना अख्खीच्या अख्खी अशी सोडायची आहे. हे बघा, असे सगळे टाक टाकायचे आहे आपल्याला आणि याला जास्त नाही, अगदी लाईट गोल्डन ब्राऊन कलर येईल ना तोपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. आरामात टाकायचं आहे, घाई करायची नाही. आणि तुम्ही अशी पसरट कढई घेऊ शकता, म्हणजे कसं तुमचे एका वेळी हे असे आठ ते नऊ अरबीचे तुकडे मावू शकतात. पसरट कढईमध्ये तळायला आपल्याला जसं जड जात नाही. आणि असा मोठ्या प्रकारचा तुम्हाला तुमच्याकडे झारा असेल ना तो घ्यायचा आहे तळायला. आणि याला थोडंसं ना आपण दोन ते तीन मिनिटापर्यंत असं होऊ द्यायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम आहे ना थोडीशी मीडियम करायची आहे आणि याला दोन ते तीन मिनटं होऊ द्यायचं आहे. हे बघा, मध्ये मध्ये याला असं हलवत पण राहायचं आहे, खालीवरती करायचं आहे. बघा छान वाटतं आहे. याला अजून आहे ना आपण एखाद दोन मिनटं अजून होऊ देऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हे बघा, असे होऊ द्यायचे आहे. याला जास्त गोल्डन नाही करायचे आहेत, अगदी लाईट कलर आला तर आपण याला काढून टाकायचं आहे, कारण की आपल्याला पुढची प्रोसेस पण करायची आहे, ती पण तळायचीच आहे, तर ते जास्त जळायला नको. आता आपण याला काढून घेऊ प्लेटमध्ये सगळे आणि काढून झाल्यावरती याला थोडंसं थंड होऊ देऊ. या प्रोसेस करायला थोडा वेळ जातो, पण ही रेसिपी इतकी छान लागते ना, तुम्हाला काय सांगू मी. तुमचं एक किंवा दोन अशी अरबी खाऊन मनच भरणार नाही, इतकी मस्त आणि छान रेसिपी लागते ही. आता गॅसची फ्लेम आहे ना आपण लो करायची आहे आणि हे जे आपण काढलेले आहेत ना हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे. मग तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते मी. हे बघा, हे छान असे थंड झालेले आहे आपले. आता आता आपण ना हे पोटॅटो मॅशर असतं ना त्याच्याने असं प्रेस करायचं आहे. जसं मी तुम्हाला इथे करून दाखवलं आहे, हे पहा, अशा प्रकारे याला आपण प्रेस करायचे आहे आणि असे सगळे करून एका साईडला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. तुम्हाला मी हे सगळे करून दाखवते, मग आपण पुढची प्रोसेस करूया. आता तुम्हाला हे करायला थोडं जड जाईल, याला थोडंसं प्रेस करून असं मग असं छान आपण असं दाबून घ्यायचं आहे. बाकीचे आपण करून घेऊया. हे पहा, तुम्ही याचे दोन तुकडे करून सुद्धा याला असं प्रेस करू शकता. हे पहा, याचे दोन तुकडे केले आहे मी असे, किंवा तुम्ही असं डायरेक्ट पण याला प्रेस करू शकता किंवा हे दोन तुकडे करून तुम्ही याचे हे लहान लहान पण पार्ट करू शकता. आता आपण याला असं प्रेस करून घेऊ. जरा दाबून प्रेस करायचं आहे व्यवस्थित, एकदम पण जास्त प्रेस नाही करायचं, अगदी म्हणजे आपलं आपण त्याला तळू ना तेव्हा ते छान आत आतमध्येपर्यंत शिजलं पाहिजे, त्याकरता आपल्याला याला असं प्रेस करायचं आहे, म्हणजे ते कच्चं नको राहायला. हे बघा, आता सगळे माझे हे असे छान मी असे दाबून घेतलेले आहे छान पोटॅटो मॅशरने. असे बघा टिक्कीसारखा याला आकार आला आहे. तुम्ही या बाकीच्या आकाराकडे काही बघू नका, कारण की हे थोडंफार तर असं बाहेर येईलच, पण जेव्हा आपण तळू याला ना तर ते खूपच छान लागतील. आता आपण याला तळणार आहोत. आता आपण गॅ-, गॅसची फ्लेम आहे ना लो हाय करायची आहे आणि तेल छान तापून घ्यायचं आहे. पहिले आपण लो केली होती, आता फास्ट करायचा आहे गॅस आणि आपण याला तळून घ्यायचं आहे. थोडं माझं तेल अजून तापू देते मी, त्यानंतर मी ह्याला तळेल. हे बघा, इथे आपल्याला ना एका वेळी म्हणजे जेवढ्या तुमच्या कढईच्या हिशोबाने तुम्हाला टाकायचे आहे, जास्त पण टाकायचे नाही आहे क्वांटिटी, असे छान मोकळे मोकळे टाकायचे आहेत त्याला आपल्याला, म्हणजे ते छान तळता आलं पाहिजे व्यवस्थित. तेल आपलं खूप गरम असतं त्याच्यामुळे. आता इथे मी माझे सहा सात तुकडे याच्यामध्ये मावले आहेत. आता आपण याला ना हाय फ्लेमवरती छान आपण तळून घ्यायचं आहे, जाळायचे नाही आहेत, अगदी छान क्रिस्पी होतोपर्यंत याला आपण तळून घ्यायचे आहेत. हे पहा किती छान दिसतंय. आता आपण ना गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आहे आणि थोडंसं याला होऊ द्यायचं आहे आणि याला असं मध्ये मध्ये उलटवत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूने हे छान अगदी क्रिस्पी झाले पाहिजे त्याकरता असं छान त्याला होऊ द्यायचं आहे. पाच एक मिनटं लागतात तळायला, का जास्त वेळ लागत नाही. हे बघा, इथे आपले हे छान आहे ना असे तळले गेलेले आहे. बघा, तुम्हाला हे अगदी असे करायचे आहेत, जास्त जाळायचे पण नाही आहेत. अशा पद्धतीने याला हा असा ब्राऊन कलर आला पाहिजे छान. आणि आता आपण याला काढून घेऊया आणि तुम्हाला बाकीचे पण मी तळून दाखवते. हे बघा किती छान दिसतात. मी सगळे हे तळून घेतलेले आहेत आणि तुम्हाला इथे मी एक तोडून पण दाखवलं आहे. बघा, आतमधून अगदी सॉफ्ट आणि बाहेरून हे क्रिस्पी असे छान अरबी तयार होते. लहान मुलंही अगदी आवडीने खातात, खूप रुचकर लागते. आता आपण आहे ना हे जे साहित्य घेतलं तुम्हाला दाखवलं होतं मी, त्याचा आपण आता वापर करणार आहोत. आता आपण पहिले याच्यावरती छानपैकी मस्त चटणी टाकायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे टाका, जर तुम्हाला नसेल टाकायची तुम्ही स्किपही करू शकतात. गरम मसालाही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही तर तुम्ही स्किप करू शकतात. फक्त मीठ टाकून जरी खाल्लं हे तरीही खूप छान लागतं. थोडासा चाट मसाला टाकेल मी आता. तुम्हाला जर मुलांना द्यायचं असेल तुम्ही फक्त चाट मसाला आणि मीठ टाकूनही देऊ शकतात. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे अगदी आवडीने खातात. आता इथे मी थोडंसं असं मीठ टाकणार आहे, हातानेच टाकायचं आहे मीठ, म्हणजे कसं सगळ्या बाजूला छान लागतं मीठ. आणि याला आपण छान असं आहे ना हाताने असं मिक्स करायचं आहे मस्तपैकी, म्हणजे चारही बाजूंना हे छान असं लागलं पाहिजे, पूर्ण असं छान मस्त ते स्प्रेड झालं पाहिजे. आणि जर तुम्हाला लागेल तर तुम्ही लिंबू इथे पिळू शकता. आता मी इथे लिंबू नाही पिळते, ज्याला लागेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यावर लिंबूसुद्धा पिळून हे सर्व करू शकता. आता याला मी छान मिक्स करून घेते, मग तुम्हाला मी प्लेटिंग करून दाखवते. हे बघा किती छान अगदी कुरकुरीत असा याचा छान आवाज येतो, किती कुरकुरीत झालेले आहे ते मी टाकते ते तुम्हाला याचा आवाज येतच असेल. आतमधून सॉफ्ट, बाहेरून कुरकुरीत, आणि हे खूप हेल्दी असतात, त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे विटॅमिन्स असतात. मुलांनाही छान वाटेल खायला. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा.
हे पहा, खाण्यासाठी तयार आहेत क्रिस्पी अरबी फ्राय. किती छान दिसते, अगदी सुंदर दिसते ही रेसिपी. मुलांनाही आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे याला काय म्हणतात. आमच्याकडे तर याला अरबी म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाय.